उसका ज़्यादा ही पगार था.
तर चला मंडळी, हा बघा सुरण आहे. आज सुरण फ्राय करूया मस्त मच्छीसारखा. हा बघा, चला तुम्हाला दाखवते कसा सुरण तलतात तो. पहिले बघू शकता, मस्त आपले सुरण फ्राय होतात, मस्त सुरणाचे काप असे. आणि बारीक गॅस ठेवून आता आपल्याला शिजायचं आहे. आता ही डिश आपली रेडी झाली आहे मेन सुरणाची, मला खूप आवडतं. नमस्कार मंडळी, तर स्वागत आहे पुन्हा एकदा आपल्या नवीन व्हिडिओमध्ये, आपल्या Roshani Veta ब्लॉगमध्ये. तर चला मंडळी, आज आहे श्रावणातला पहिला सोमवार आणि तुम्हाला पण सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा श्रावणातल्या पहिल्या सोमवारची. तर चला, मी आज आहे ना सुरणाचं काप बनवणार आहे मस्तपैकी. कधीपासून बनवले नाही, तर चला आज बनवणार आहे. आणि जेवण पण काय बनवले हे पण तुम्हाला मी दाखवणार आहे. आता जस्ट संध्याकाळी ब्लॉग चालू केले. तर प्रथम आपण सुरणाचे काप मस्त कुरकुरीत करून घेऊया. त्याच्यानंतर तुम्हाला मी दाखवेन मी जेवणामध्ये काय काय बनवले आज उपवास सोडायला. तर चला आता सुरण तुम्हाला दाखवते. तर हा बघा सुरण आणले आणि इथं आपल्याला लागणार आहे अद्रक लसूण मिरची पेस्ट करायची आहे. आता सुरण आहे बघा, मस्त सुरण आणलेलं आहे याच्यातून मार्केटमधून, तुम्हाला दाखवलं मी. तर चला याला आता कापून वगैरे घेते, तुम्हाला दाखवते याच्यामध्ये काय काय टाकते हे पण तुम्हाला दाखवते. तर चला, तर आता सुरण कापते बघा मंडळी. या सुरणाचे काप करायचे मी पकडले, कारण की आहे ना हाताला आहे ना अशी खाज येते सुरणाची ना, मग इथं असं पकडले मी. हे बघा, असे कापून घ्यायचे आपल्याला. हे बघा, हे बघा, माती सगळी नाही काढायची आपल्याला. हे बघा, हे बघा, मस्त सुरण लय भारी आहे, मस्त भाभी कशी कापून आणला आहे बघा. थोडासा अजून कट करायचं आहे. माती भरपूर आहे बघा, ही सगळी मातीच लागलेली आहे बघा. तर आपल्याला असा कापायचा आहे बघा. श्रावणातला पहिला सोमवार आहे, आज मस्त सुरण फ्राय करते, बघूया कसं होते. हे बघा, असे कटिंग करायचे ते बघा मस्तपैकी. आणि हा थोडा जाड आहे ना, त्याला असंच ठेवायचं आहे बघा. तर चला धुवून घेते, मग तुम्हाला दाखवते मी. तर चला मंडळी, आता धुवून घेतलेलं आहे बघा मस्त. आणि आता आपल्याला एक उकळी घ्यायची याला, याच्यानंतर आपण फ्रायला सुरुवात करूया. तोपर्यंत मी अद्रक लसूण मिरची असं मिक्सरमध्ये वाटून घेते.
तर मंडळी बघा, अशी 2-3 उकळी घ्यायची आपल्याला सुरणाला, म्हणजे 100% नाही शिजवा, 50% थोडासा शिजवायचं आपल्याला. तर चला आता 2 उकळी आल्या ना तर काढून घेते, मग तुम्हाला मी दाखवते याच्यात काय काय टाकायचा. चला तर चला मंडळी, आता सुरण मस्त झालेलं आहे, 2 उकळी घेऊन ये बघा. तर आपण गॅस बंद करूया आणि आपल्या रेसिपीकडे वळूया. चला बंद केली गॅस, आता हे काढून घेते प्लेटमध्ये. तर चला मंडळी, सुरण थोडासा निम्मेप्रमाणे शिजलेला आहे. आता आपण सुरुवात करूया याच्यामध्ये काय काय टाकायचं आपल्याला आहे ना. आता सर्वप्रथम थोडासा आहे ना ते प्लेटमध्ये हे बघा थोडीशी हळद टाकूया आपण. हे बघा हळद टाकली आणि धनिया पावडर हे बघा, आणि थोडासा चाट मसाला टाकायचा आपल्याला. हे बघा चाट मसाला आणि गरम मसाला टाकायचा आहे. हे बघा गरम मसाला टाकला. आता आपला आगरी मसाला टाकायचा आहे. हे बघा याच्यानंतर टाकायचं आहे थोडासा मीठ. त्याच्यात उकळताना आपलं मीठ टाकलेलं आहे, थोडासा आता मीठ टाकला. आणि काश्मीरी मसाला टाकायचा आपल्याला थोडासा. हे बघा. आणि आता आपल्याला याच्यामध्ये थोडासा लिंबू पिळायचा आहे. हे बघा. आणि आपला अद्रक लसणाची पेस्ट हे बघा रेडी झालेली आहे. आता याच्यात टाकूया आपण. सगळं एकजीव करून घ्यायचं आपल्याला. हे बघा असं एकजीव करून घ्यायचं आहे मस्त असं आपला खमंग अशी सुरण चे काप रेडी होतील. थोडासा मसाला अजून टाकायचा आपल्याला, आगरी मसाला टाकायचा आपला. हे बघा, हे बघा असं टाकायचं आपल्याला आणि याला असं लावत जायचं आहे. बघा असं लावायचं आहे आपल्याला. हे बघा सगळ्याला लावून घ्यायचं असं आहे. बघा कसं लावलं आहे तसं लावून घ्यायचं आहे. हे बघा असं चोलायचं पूर्ण. आणि याच्यामध्ये अजून कोटिंग करायचं आहे आपल्याला, ते पण तुम्हाला मी दाखवते काय करणार आहे ते. हे बघा असं साईडला ठेवायचं सगळं चोलून मस्त. हे बघा चला, सगळं लावून दाखवते तुम्हाला आणि याची पुढची प्रोसेस पण दाखवते काय आहे. मंडळी, आता आपण आहे ना याची कोटिंग कशी, म्हणजे वरती काय लावणार आहोत, रवा लावणार आणि तांदळाचं पीठ. तर चला, मी तुम्हाला दाखवते कसा करायचा. तर मंडळी, बघू शकता, आता घेतलेले मस्त बारीक रवा घेतलेला आहे आणि ते तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. त्याच्यात टाकायचं आहे आपल्याला आता थोडासा मसाला आहे बघा. तर चला, आता आपण सुरुवात करूया आपल्या सुरणाचे काप फ्राय करायला. चला, तर चला, आता तेल टाकूया आपण. तवा तापत ठेवलेला आहे बघा. गॅस फास्ट केलेले आहे. तोपर्यंत पुढची प्रोसेस दाखवते या. हे बघा, एक जीव करायचं सगळं आपल्याला. असा एक जीव करायचा आहे. हे बघा, आणि असे आपले काप याच्यामध्ये टाकायचे आहेत. हे बघा. हे बघा. असे काप रेडी झालेत मस्त खमंग असे. श्रावणातला पहिला सोमवार आणि जेवण पण काय काय बनवले हे पण तुम्हाला मी दाखवणार आहे. पहिले आपण सुरणाचे काप बनवूया मस्तपैकी. हे बघा असे, हे बघा. तर चला, सगळे असे लावून घेते, मग आपण तव्यात टाकूया. तर चला, आता तवा तापले बघा मंडळी. आता आपण मस्त सुरणाचे काप सोडूया. गॅस फ्लेम बारीक करायची आपल्याला. हे बघा. हे बघा. गॅस स्लो करायचा आहे. असा खरपूस असा तळून घ्यायचा आपल्याला. या साईडला तेल नाही आला ना, असं करायचं, तेल नाही आला तर. मस्त असं खमंग असा वास पण सुटलेला आहे भारी मंडळी. तर आता आपल्याला थोडासा झाकण देऊन ठेवूया आपण. बघा, तुम्ही बघू शकता मंडळी, मस्त सुरणाचे काप बनवलेले आहेत आणि आता आपल्याला बारीक गॅस ठेवून मग नंतरला पलटी करायचे. तर चला, आपण झाकण देऊया, नंतरला पलटी करून बघू. तर चला मंडळी, आता आपण पलटी करूया, बघूया कसा झालेला आहे. बघू शकता, हे बघा, काप आपले मस्त. आता आपल्याला पलटी करायचे आहेत. हे बघा, आणि पुन्हा झाकण द्यायचं आहे. एकदम खरपूस असं तळायचं आपल्याला. हे बघा, खरपूस खमंग असा. हे बघा, सगळं तळून घ्यायचं चांगला. आता आपण झाकण नाही द्यायचं, आपण असंच ठेवायचं कडक करीत त्याला मस्त. हे बघा, चला झाल्यावर तुम्हाला मी दाखवीन. चला तर मंडळी बघू शकता, मस्त आपले सुरण फ्राय होतात, मस्त सुरणाचे काप असे. आणि बारीक गॅस ठेवून आता आपल्याला शिजायचं आहे. आणि चला नंतरला आता भेटू, जरा कडक होऊ द्या. आता आपल्याला झाकण नाही द्यायचं याच्यावर. चला तर चला मंडळी, आता जवळजवळ 10 मिनटं झाले आपण ठेवलेले, आता आपण पलटी करूया ना. हे बघा, हे बघा, पलटी करूया. हे बघा, असे पलटी करून घेऊ. सगळं पलटी करून घेऊया. चला आता होईल थोड्या टायमात, तुम्हाला मी दाखवते. चला तर चला मंडळी, फायनली आपला श्रावणातला सोमवार पहिला मस्त असा सुरण रेडी झालेला आहे. तर चला आता जेवण दाखवते मी तुम्हाला काय काय बनवले मी. हे बघा, आपला मस्त सुरण रेडी झाला बघा, या खायला. जेवण पण दाखवते तुम्हाला मी काय बनवले आज. चला तर चला मंडळी, कसा वाटला आपला मस्त असा सुरणाचे काप मस्त फ्राय. चला आता मी जेवण बनवले हे तुम्हाला दाखवते. आणि ही डिश आपली रेडी झाली मेन सुरणाची, मला खूप आवडतं, म्हणून तुम्हाला मी श्रावणातल्या पहिल्या सोमवारी असं सुरणाचा काप म्हणजे फ्राय करून दाखवले. तर चला मंडळी, श्रावणातला पहिला सोमवार आणि मस्त सुरण फ्राय केलेले आणि जेवणामध्ये पण काय काय केले हे तुम्हाला दाखवते, कारण की ब्लॉग खूप मोठा होणार, म्हणून फक्त तुम्हाला सुरण कसा फ्राय करतात माझ्या आगरी पद्धतीमध्ये हे तुम्हाला दाखवले. आता चला उपवासाला काय काय केले तुम्हाला दाखवते या. तर मंडळी बघा, इथं केलेलं आहे मस्त आपला सुरण फ्रायचं मस्त रेसिपी झाली. इथं मिरची भजी, बटाटा भजी, आईने भेंडी मिरची दिली आणि मेन सोमवारी आमटी करायला लागते, ती आमटी केलेली आईने. याच्यामध्ये आहे ना भेंडा टाकलेला आहे बघा, भेंडा टाकलेला आहे आणि देवाला नैवेद्य पण दाखवलेला आहे. आणि हा दिंड्याचा पान आहे, दिंड्याच्या पाण्यावर आज जेवतात. आणि एक जिलेबी आहे, ती पारसला ठेवली, एक देवाला दाखवले. आणि इथं मग वाटाण्याची भाजी केलेली आहे बघा, हे बघा वाटाण्याची भाजी आहे, लोणचं आहे. आज घरगुती लोणचं नाही आणि घरगुती पापड पण आहे, आज दुकानातले पापड आणि लोणचं आहे. आणि इथं येलो कलरचा भात केलेला आहे आणि ह्यांच्यासाठी ब्राऊन राईस केलेला आहे. तर चला, कसा वाटला आपला आजची रेसिपी सुरण फ्राय आणि आमचा उपवास सोडायचं जेवण. चला, जर आवडलं असेल तर नक्कीच लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूया अशा नवीन नवीन व्हिडिओला. चला बाय. जेव्हा अजून थोडासा मी माझा ताट वाढेल ना तेव्हा तुम्हाला नक्कीच दाखवेल. चला तर चला मंडळी, आता आम्ही उपवास सोडतो. हे बघा आमची डिश, आमचं दिंड्याचं पाणी, याच्यात आम्ही जेवतो.
या चला, आजचा ब्लॉग आता इथंच संपवते. भेटूया नेक्स्ट ब्लॉगला. बाय.